हॅलो सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर मी जात आहे आज नाशिकला. तर इथे आलेली आहे मी सिन्नरच्या स्टँडवरती आणि मी नाशिकला कशाला जाते हे पण तुम्हाला कळणारच आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर आज आहे सव्वीस जानेवारी आणि सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. तर इथं बघा सिन्नरच्या स्टँडवरून बस निघालेली आहे, मी बसमध्ये आहे. तर इकडे मी पुढे जाणार आहे नाशिकला. नाशिक रोडला मी उतरणार आहे आणि जाणार आहे कुठे. तर आज खूप मस्त दिवस आहे आणि आज आहे ना तुम्हाला पुढे गेल्यावरती कळणारच आहे की आज काय आहे, तेही तुम्हाला मी दाखवणार आहे मी कुठे जाणार आहे ते. तर बघा इथून गाडी जाते. तर हा इकड इकडचा आमच्या इकडचा भाग आहे. आमच्या इकडून आपण निघतो ना तर नाशिकला जाताना आम्हाला हा रोड लागतो. तर आम्ही आलेलो आहोत इथं माझ्या भावाच्या हॉस्पिटलच्या ओपनिंगला. कार्यक्रम स्टार्ट झाला होता, त्याच्यामुळे मग मला थोडासा उशीर झाला. बरेचसे पाहुणे आलेले आहेत, खाली खूप गर्दी आहे. आणि म्हटलं चला माझी बहीण आलेली आहे, स्वराज आलेला आहे, मामा मामी मावशा सगळेजण आलेले आहेत. तर तुम्हाला एक एक करून मी खाली जेवायला गेली की तेव्हा दाखवते. चलो
चालेल.
ये थांब मावशीची. हे बाई माझी मावशी पण आली जेवायला. हे बघा जेवण करती. अजून एक मावशी आलेली आहे आणि एक डॉक्टरची मम्मी, ही बहीण आहे. बघा जेवण. चला जेवायला सगळेजण. हात कर नको आणू वाया घालू. ही बा माझी मावशी, डॉक्टरची मम्मी बर काही.
कोण नाही ग?
तूच आहे, तूच दिसते तुला.
हा का? नाही, डॉक्टरची मम्मी म्हणून.
दादा
काय करणं दोन मिनिटं वाकलं. हा.
चला मार्केटला आलेलो आहे मी ना माझी मावशी. तर तुम्हाला दाखवते जरा जरा आता काय घेणार आहे ते. गर्दी खूप आहे.
दुकान माझी दुकान लय.
कोणी हाय हॅलो.
हा दिसतंय.
तर हे बघा मी आलेली आहे मार्केटला आणि ना मंगळसूत्र घेते. हे बघ इथे तर दुकान आहे ना, आज मी नेहमी घेते ते बंद होतं. तर इथं पण छान व्हरायटीज आहे आणि क्वालिटी पण मस्त आहे. तर मला खूप आवडलेले आहे बघा हे मंगळसूत्रे. तुम्हाला कसे वाटतात ते मैत्रिणींनो बघा. हे बघा. आणि हे काय?
मंगलसूत्र है, नवीन पैटर्न है, ऑनलाइन चालू है.
हा, तर हे मंगळसूत्र पण खूप भारी आहे. कोणाला जर का पाहिजे असेल तर कमेंट करा कमेंट बॉक्सला. आणि ओपन करून पण मी तुम्हाला दाखवते.
ये बघा, ओपन करून बघा.
हे बघा, वाव वाव, हे बघा किती सुंदर आहे.
ये बघा, इसके कानातला साथ में है.
आणि कानातले पण आहे. आता हे आहे ना, मी माझ्यासाठी घेणार आहे याच्यातलं हे. हे बघा. तर असं मस्त आहे इकडं, व्हरायटी छान आहे.
इकडं पण दाखवा.
हा, इकडं बघा, वस्तू भरपूर आहे त्यांच्याकडे. तर मी फर्स्ट टाइम आली, एखादा पीस घेत होती पहिली, पण आता आजच मला एका जणीने सांगितलं, मग आम्ही डायरेक्ट इकडे आलो. तर कोणाला पाहिजे असेल तर आपल्या कमेंट बॉक्सला, मी घरी गेल्यावर तुम्हाला सगळं रे दाखवते मी काय काय घेतलेलं आहे ते. चला, आता वेळ नाही कमी आहे आणि थोड्याच वेळात अंधार होईल, तर मग अं, पटपट घेते मी आणि तुम्हाला घरी गेल्यावर काय घेतलं ते दाखवते. चलो.